शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर कांदा मार्केट, रविवार दिनांक नऊ तीन दोन हजार पंचवीस, कांदा लाईव्ह लिलाव. मित्रांनो, आज कांद्याची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात वाढल्याचे पाहायला मिळाले. आवक वाढ वाढून गा बाजारभावात सत्तर ते ऐंशी रुपयांनी घसरण झाल्याचे देखील पाहायला मिळते. चला तर लाईव्ह लिलाव पाहूया. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल व त्यांनाही घरबसल्या कांद्याचे बाजारभाव समजतील.
पन्नास रुपये.
मला पन्नास पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, पंच्याऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव शंभर रुपये, वीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये.
साठ रुपये, एकसष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, पंच्याऐंशी, नव्वद, शंभर रुपये, एकतीस, बत्तीस, के मार्का. ती शंभर रुपये.
हा शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये.
एक, दोन, अकरा, बारा, एकवीस, बावीस, एकतीस, बत्तीस, अरे मार्का. ती शंभर रुपये.
हा शंभर रुपये,
कांद्याची बिटं चालू झाली.
एक, दोन, अकरा, बारा,
एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये,
कांद्याची बिटं चालू योग्य
एकवीस, बावीस, तीस रुपये, एकतीस, बत्तीस, अरे मार.
एकवीस बावीस पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये. हा शंभर सव्वाशे तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस बे बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये.
एकतीस, बत्तीस, चाळीस, पंचेचाळीस, एकावन्न, बावन्न, एकसष्ट, बासष्ट, डबल बी.
ला शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये.
एकवीस, बावीस, एकतीस, बत्तीस, एक्केचाळीस, बेचाळीस, अरे मार्का. किती काय काय तुम्ही
शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये.
एक, अकरा, एकवीस, बावीस, एकतीस, बत्तीस, एक्केचाळीस, बेचाळीस, के मार्का. शंभर रुपये.
शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये.
एक, एकवीस, बावीस, एकतीस, बत्तीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, पन्नास, एन मार्का एन.
तुला शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये.
एकवीस, बावीस, एकतीस, बत्तीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, पन्नास, एकावन्न, बावन्न, डबल डी.
शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास.
एक, दोन, एकवीस, बावीस, एकतीस, बत्तीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, पन्नास, एन मार्का.
जाऊ दे पलीकडला आहे.
हम्म.
शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये.
एक एकवीस बावीस एकतीस बत्तीस एक्केचाळीस बेचाळीस पन्नास एन मार्का शंभर रुपये.
इकडे घे. हॅलो, शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये, साठ रुपये, साठ रुपये.
एक एकवीस बावीस एकतीस बत्तीस एक्केचाळीस बेचाळीस एकावन्न बावन्न साठ रुपये डबल डी. थोडं असतं ना, दोन साडे किलो काय. एकशे एक्कावन्न रुपये.
झाला एकशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये.
एकसष्ट सत्तर डबल डबल बी
हा शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा
एक दोन अकरा बारा
रिपीट करायचे चालू आहे, दहा मिनटं
बारा पंधरा वीस रुपये,
एकवीस
थांबा ना.
एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस
बावीस एकतीस बत्तीस
हो हो
रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये.
चाळीस एक्केचाळीस बेचाळीस पन्नास एन मार्का शंभर
शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये.
एकवीस बावीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास के मार्का के.
चला.
शंभर रुपये.
हा शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, पस्तीस चाळीस पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये, साठ रुपये, साठ रुपये.
एकवीस बावीस पस्तीस चाळीस पन्नास एकावन्न बावन्न साठ रुपये डबल डी.
हा शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये.
एकवीस बावीस एकतीस बत्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न डबल डी
मार्केट मार्केट नाही नाही एवढं नाही, दीडशे
एकशे तीस चाळीस रुपये.
चला एकशे तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न
एकावन्न बावन्न
दोन पंधराशे.
बावन्न पंचावन्न रुपये, साठ रुपये, साठ रुपये.
साठ रुपये सुपर.
चला शंभर सव्वाशे तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये, साठ रुपये, साठ रुपये.
एक्केचाळीस बेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न साठ सुपर कर.
बरं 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 चालते.
शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये.
एक दोन एकवीस बावीस एकतीस बत्तीस एक्केचाळीस बेचाळीस पन्नास रुपये एन मार्का. एकशे तीस चाळीस रुपये.
चला एकशे तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये, साठ रुपये.
एक्केचाळीस बेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न साठ रुपये डबल बी.
हा
उद्या उद्या देते ना गाडी नाही वाटत. संध्याकाळी द्या पाठवून, चालेल, संध्याकाळी भरून देतो.
शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये.
इकडे डबल बी करून. हां. एकतीस बत्तीस एक्केचाळीस बेचाळीस पन्नास एन मार्का.
काही त्यांना एक गाडी सांग सुरू.
चला शंभर सव्वाशे तीस रुपये, पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये.
एकावन्न बावन्न साठ एकसष्ट बासष्ट डबल बी.
चला शंभर सव्वाशे तीस रुपये, पस्तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, अडुसष्ट सत्तर रुपये.
एकतीस पन्नास एकावन्न बावन्न एकसष्ट बासष्ट अडुसष्ट सत्तर डबल बी. घरी असेल तर घरी
चला शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये.
एक हजार एकवीस बावीस एकतीस बत्तीस पंचेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न सुपर.
खाली तरकारी शेडला नाही ना आहेत आम्हाला आहेत तिथं.
हां
चला शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये.
एकवीस बावीस एकतीस बत्तीस एक्केचाळीस बेचाळीस पन्नास के मार्का.
पुढे
येऊ दे.
चला शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये.
एक दोन अकरा बारा एकवीस बावीस एकतीस बत्तीस पंचेचाळीस पन्नास एन मार्का.
शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये.
एक दोन अकरा बारा एकवीस बावीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस आर मार्का. हॅलो गोजरंगा विचारून घेतो. ठीक. ते साठ सत्तर ऐंशी रुपये.
चला सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा रुपये, एकशे पंधरा रुपये.
एक दोन अकरा बारा डबल आर कर डबल आर.
गोळ्यामध्ये मीडियम गोळे पाहिजे बरं का. दहा बारा. मी नाही येणार, मी संध्याकाळी येईल.
ते शंभर रुपये.
शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा
हा
अकरा बारा
पंधरा वीस रुपये, एकवीस
हा मग ते काय
एकवीस बावीस
बावीस पंचवीस तीस रुपये,
असेल ते बघा, दहा बारा गोळं मीडियम
पस्तीस चाळीस. आर मार्का.
पस्तीस चाळीस रुपये
मी काय म्हणतोय, बॉर्डर गाडी आहे का गोजरंगा?
ठेवा तुम्ही.
रुपये.
सुपर. हां बघा ना,
एकशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये.
नाही राहू दे. सत्तर डबल बी.
काय काय समस्या?
चला शंभर सव्वाशे तीस रुपये, पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट
एकतीस एकावन्न बावन्न एकसष्ट बासष्ट
हो.
रुपये
डबल बी.
हां हां.
रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये, साठ रुपये, साठ रुपये.
एकवीस बावीस एकतीस एक्केचाळीस बेचाळीस एकावन्न बावन्न साठ रुपये सुपर.
पुढं
नको काय पाहिजे
एकशे एक्कावन्न रुपये.
एकशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, तीस तीस रुपये,
एकसष्ट बासष्ट डबल बी.
तेवढं बघा आठवण बरं का. हा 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 काय पण मग मापात पाहिजे. आठ नऊचे रेंज.
एकतीस बत्तीस पस्तीस रुपये,
चाळीस
गोळं दहा बारा, चार पाच गोळं काय चार पाच निघतील.
चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये,
एकावन्न बावन्न साठ
चार पाच चार पाच.
साठ रुपये, साठ रुपये.
एकसष्ट. किती शंभर रुपये.
शंभर रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये.
अकरा बारा एकवीस बावीस पस्तीस चाळीस के मार्का.
शंभर रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये.
पाच दहा एकवीस बावीस एकतीस बत्तीस पंचेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न सुपर.
शंभर रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस रुपये पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये.
पंचवीस तीस पस्तीस पंचेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न पंचावन्न साठ सुपर. लोकल आहे ना. शंभर रुपये एक दोन अकरा बारा एकवीस बावीस एकतीस बत्तीस के मार्का.
शंभर रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये. फिरो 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 फिरो.
नमस्ते, अठारह रुपये में सुपर माल बनेगा अठारह. ठीक है, क्या
शंभर सव्वाशे तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये.
ठीक है, कोई बात. एकावन्न बावन्न सुपर.
शुक्रवार एवढी कमी आहे.
एकशे एक्कावन्न रुपये बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट
शुक्रवारपेक्षा थोडी जास्त आहे, थोडी जास्त आहे. रविवार आहे ना.
एकसष्ट बासष्ट डबल बी.
पासष्ट रुपये.
हा बोल ना.
एकशे दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये.
एकतीस बत्तीस पंचेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न साठ एकसष्ट बासष्ट सुपर. शंभर रुपये
शंभर रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये.
अकरा बारा एकवीस बावीस एकतीस बत्तीस एक्केचाळीस बेचाळीस के मार्का.
पाच दहा रुपये अकरा शंभर सव्वाशे तीस रुपये पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये.
एकावन्न बावन्न सुपर म्हणजे एकशे तीस चाळीस पन्नास एकावन्न बावन्न पंचावन्न डबल बी.
एकशे तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये. एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये पंचेचाळीस पन्नास रुपये.
अकरा बारा एकवीस बावीस एकतीस बत्तीस पंचेचाळीस पन्नास एन मार्का.
एकशे एक्कावन्न रुपये बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये.
बावन्न एकसष्ट बासष्ट डबल बी.